तावा तावा मारून चालू आहे. थंडाई, उन्हामध्ये थंडाई. हे एवढे खाप तुम्ही. हा.
छान वाटतंय आज. शिमग्याचा सण आहे आज, होळीचा मोठा सण.
नवतरुण व्यक्तिमत्व आणि नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, काल आलो गावी, तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेलच. आज आहे होळी, मोठी होळी आणि आजचा पहिला भाग असेल हा, कारण दोन भाग करू आपण आजच्या दिवसातील. तर मी गावामध्येच आहे, तर आता आपण होलीवर जाऊ. होलीवर सर्व गेलेत मंडळी आणि आता बघूया आजच्या दिवसात काय काय होतं आहे. सो आपली ही रूढी परंपरा संस्कृती तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये दिसेल, तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. तर मी सुजल आंजर्लेकर तुम्हाला सर्वांचं स्वागत करतोय पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर असंच सोबत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि होळीचा सण आणि होळीच्या सणामध्ये कोकणामध्ये बनवली जाणारी म्हणजे एक स्पेशल डिश पुरणपोळी, तो ती पण दाखवतो तुम्हाला. पुरणपोळीचा बेत हा घरी बनवतात पुरणपोळी आता, तर ती पण दाखवतो. आता होलीवर पण जायचं आहे, सर्व आता मंडळी गावातले होलीवर जमा होतील, त्यानंतरला हलकुंड आणण्यासाठी जातील, कारण लाकडं वगैरे लागणार होलीसाठी, त्यासाठी. आणि बघूया आता व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. सो let's go, सगळे निघालेत तर आपण आता. सो मंडळी बघू शकता, आता आपण आलो आहे लाकडं आणण्यासाठी. होलीवरनं निघालोय, सर्व लाकडं आणण्यासाठी आलेत. मगाशी माईक ऑनच नाही केला, फुल लफडे झाले होलीवर असताना. सो बघू आता आपण आलो होलीवरती, कारण तुम्हाला व्हिडिओ स्टार्ट केली आणि नंतर आणि 11:30 वाजून गेले, आलो होलीवर डायरेक्टली. माईकचा थोडा प्रॉब्लेम होतो, काय माहिती काय चार्जिंग संपले, तर दुसरा माईक आणू आपण. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. आता होलीचं पटांगण दाखवतो तुम्हाला, त्यानंतरला आता लाकडं वगैरे आणतायत, पोरं सर्व खाली गेलेत आणि ऊन पण खूप वाढलं आहे. आणि तुम्हाला मी पूर्ण व्हिडिओ दाखवेन. आणि आपला चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा, कारण होलीचा सण आणि ही संस्कृती मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती दाखवेल. आणि सबस्क्राईब करून ठेवा. आणि बऱ्याचशा व्हिडिओ आपल्या आता येणार होलीच्या, तर तुम्हाला बऱ्याचशा अशा गावाकडच्या गोष्टी बघायला भेटतील, त्यासाठी पण सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिलीमध्ये पण टाका. आणि आजचा होलीचा हा दिवस पार्ट 1 पार्ट 2मध्ये दिसेल. तर आता लाकडं वगैरे आणते, होली कशा पद्धतीने बनवली जाते, शिवली जाते त्या पद्धतीने. नंतरला होलीचा खांब आणणार आहेत, तेही कशा पद्धतीने आणलं जातं वाजवत गाजवत, ते तुम्हाला दाखवेन. आणि बघूया लाईट्स वगैरे लावल्यात, तो ना रात्री तुम्हाला दाखवेन इथला व्ह्यू नाईटचा, कारण लाईट्स वगैरे सोडल्यात खूप. बघूया आता व्हिडिओमध्ये तुम्ही आहातच. आणि आता तर 11:30 वाजून गेले जवळपास.
गाडीचा आवाज म्हणून थांबलो. तर बघूया काय होतोय. जरा व्ह्यू दाखवतो तुम्हाला इथला. लाईट्स वर घ्यायचे आहेत, लाकडं वगैरे आणतायत सर्व, ते पण दाखवतोय. आत्ता इथलं एक झाडाची फान तोडले आणि इथे आमचं होलीसाठी रात्री इथे झोपतात 5 दिवस. ते आत्ता आत्ता बांधलं, जवळपास 5-6 वर्ष I think झाले असतील. हा पाण्या फक्त बघतो, प्रत्येकाला लास्टला उभा राहत जाऊन. घाबरे. आता इथनं आंबा काढलाय पोरांनी, मीठ मसाला आलाय. तो कोयती पण नाही, ते कोयतीने कापजा.
तोतापुरी आंबा.
मीठ मसाला नाही आणलास? हो, आंबा खाऊया आपण. आंबा खाल्ला सर, कापायचा आपल्याला. मीठ मसाला आणत नाही, असेच खातात. काप, बघूया कसं कापतोस.
कॉल करतो माणूस.
अरे जाऊ द्या, आंबा कापलाय, खाऊन घेऊ ते त्याला जाऊ. आंबा नाही द्या.
काय मिळल्या?
ठीक आहे, चालतंय. कॉल तरी करायचा ना अगोदर.
कमेंट करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
आंबाची मजाच वेगळी आहे. कच्चा कैरा, कैरा बोलते कैरा, सगळा आंबा जायचा कैरा आला तोंडात. कच्ची कैरी. हा हा, तुमच्या पण जिभेत तोंडात पाणी चालला असेल.
पॉवरफुल प्रेम दे मला सांग.
कलिंगड ब्रेक, कलिंगड सर्व.
अरे केले यार तू.
कलिंगड ब्रेक दाखव ना, कलिंगड खातोस तो नाही घेत मी. हो, ऊन खूप आहे. आणि कलिंगडचा ताव तावा तावा मारून चालू आहे. थंडाई, उन्हामध्ये थंडाई. हे एवढे एवढे खाप खातात तुम्ही. हा.
वो गावा की पहचान सकते मालूम है क्या?
बरोबर आहे. दोन दोन हाताने खाते. नेऊ नेऊ.
नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत आपल्या गावचे सुरेंद्र खंडालकर. यांचा आपण थोडीशी मुलाखत घेऊ आणि त्यांच्याशी थोडा संवाद साधू. तर तुम्हाला आज कसं वाटतं आजच्या दिवशी?
मला आज खूप छान वाटतंय. आज शिमग्याचा सण आहे, आज होळीचा मोठा सण आणि आमच्या इथं आताच तयारी चालू आहे, तुम्ही बघत असाल. आणि तसेच हे झाड वगैरे तोडून आणि आम्ही होळीची तयारी जोरात चालू आहे आता. आणि थोड्याच वेळामध्ये म्हणजे संध्याकाळी आमच्या इथं होळीचा कार्यक्रम मोठा आहे. सगळ्यांनी या आनंदात आणि आपण आमची होळी साजरी करूया.
धन्यवाद. हे होते सुरेंद्र खंडालकर. यांच्यासाठी कमेंट मध्ये काहीतरी काहीतरी शिव्या घाला. नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत गाव सुरेगावचे नवतरुण मंडळी आणि आज होलीचा सण आज सर्व अरे असं चालू काय नाही. आज त्यांच्याशी आपण संवाद साधूया. गेल्या एवढ्या वर्षाचा अनुभव त्यांचा आणि होलीचा सण कशा म्हणजे कसा
हे 25 वर्षानंतर आलेलो आहे पहिल्यांदा.
25 वर्षानंतर पहिल्यांदा गावी आलेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूया. आज तुम्ही आलात 25 वर्षांनी, तर आजचा तुमचा आनंद म्हणजे कसा असेल, व्यक्त कसा कराल?
मला तर वाटतं खूप हर वर्षाला यायला पाहिजे, यायला पाहिजे.
होली सण हा खूप कोकणातून मोठा आहे. इथं आल्यावर करतोय है ना. आज मुंबईकर सगळे इथे आलेत. एवढा मोठा जल्लोष कार्यक्रम इथे पाहताय सगळे. चोरून आणलेले हलकून पण सकाळी आम्ही घेऊन आलो. कुणाला माहिती नाही त्याच्यामध्ये कुठून कुठून आणलेले आहेत ते. आता आम्ही सगळे होम बीम आणायला पुन्हा जाणार आहोत तिथे. आणि बऱ्यापैकी आज खूप वर्षाने असा आज जल्लोष कार्यक्रम इथं आज लाइटिंग डीजे या ठिकाणी तुम्हाला रात्री पाहायला मिळेल. एक नवतरुणमध्ये एक असा जल्लोष आहे. ते खरंच आपला हा कोकणातला सण एवढा होलीचा मोठा आहे. आमचे गावदेवी आई आज आमच्या इथे या स्थानपन्न या जागेवरती होणार आहे. ते सुद्धा या आमच्या सुजलच्या माध्यमातून तुम्हाला या व्हिडिओमधून पाहायला मिळेल. ते आजचा जो सोहळा आहे तो रंगीबेरंगी आहे. त्याचे आमचे मुंबईकर सगळे इथे उपस्थित झालेले आहेत बहुसंख्येने. त्या ज्या आनंद लुटतायत की आपली परंपरा काय आहे इथे, येत्या पिढीला ही परंपरा दाखवण्यासाठी हे सर्व तरुण इथून आज या ठिकाणी उपस्थित झालेत की आपण ज्या ही संस्कृती पाहतो हे सुद्धा आपल्या मुलांना सुद्धा हे पाहायला मिळायला पाहिजे. हा त्या मागचाच एक भाग आहे. बस बाकी आमचे रवींद्र पुढे याबद्दल सांगतील.
मी आज भरपूर वर्षांनी नंतर आलोय, खूप आनंद वाटतंय. आणि
खूप वर्षांनी ते आज 15 वर्षांनी गेले आमचे रवींद्र
असाच 15-20 वर्षापूर्वी म्हणजे एवढ्या वर्षानंतर मी आलोय आणि खूप आनंद वाटतंय. असंच यावं वाटतोय आता मला, तर असं वाटतंय हर वर्षाला होलीला यावा.
खूप वर्षांनी आम्हाला हे रवींद्र पुटले ह्या आमच्या होलीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित झालेत. खरंच आम्हाला सुद्धा आनंद आहे. नेहमी आम्हाला प्रेरित करत असतात, गावागावीकडचे सामने असू द्या, कोणताही कार्यक्रम असू द्या, आवर्जून ते इथं उपस्थित राहिलेत. आणि त्यांची अशी इच्छा आहे, जे आपले आज संस्कृती आहे ते आपल्या मुलाबाळांना सुद्धा दिसण्यासाठी त्यांनी आज छोटासा प्रयत्न केला. 2 दिवस सुट्टी काढून इथं आले, त्याबद्दल त्यांनी सुद्धा आम्ही त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो या आमच्या या मंडळातर्फे गावदेवी संघाच्या वतीने. बरोबर?
बरोबर.
हा.
चालेल.
आता हे
तू ये, तू ये.
नाही, नाही, आम्ही विचारणार.
नाही, नाही, आम्ही हाव नाही ते.
आम्ही इथं
आम्ही
अध्यक्ष, अध्यक्ष.
हे घे, चल.
तर मंडळी जेवण वगैरे आलेत सर्व, आता 4 वाजून गेलेत आणि परत सुरुवात झाली लाकडं आणण्याची. आणि आता होलीची ते खड्डा पण खोदतात होम उभारण्यासाठी, ते पण तुम्हाला दाखवतोय.
हो, त्याला चॉक द्या पहिले.
सो मंडळी तर वाजले 4 जवळपास, आणले सर्व, एवढे फार झाले तर आणून लाकडं वगैरे, कांदा वगैरे. आणि इथे मस्तपैकी गरमागरम चाय बनते.
चहा झालेली आहे ती सगळे पहिला टेस्ट करून बघा कशी चाय झाली.
मस्तपैकी चहाची सोय तयारी सर्वांसाठी. तर 5 वाजायला येतील जवळपास, मी बघूया आता. आणि तिकडे होलीसाठी खड्डाही खोदतायत, तर तुम्हाला तो खड्डा पण दाखवतो कसा खोदतायत तो. चला तर बघूया. तर नमस्कार मंडळी, आता बहुतेक ते झालंय आणून. तिकडे वरण वगैरे आणले. वरण म्हणजे गवत आणतात, त्याला वरण बोलतात. ते पण आणले, होलीला लागतो त्यासाठी. आणि झाडे वगैरे तोडलेत, फांद्या वगैरे. आणि अजून बरेचशी आता खांब आणायचे. आता खांबची व्हिडिओ तुम्हाला दिसेल आणि बघूया सेपरेट झाली तर, नाही तर ह्यामध्येच ऍड करीन. जस्ट तुम्हाला दाखवतो आता मी खड्डा खोदलाय ते, एवढा मोठा खड्डा खोदलाय, त्यामध्ये होलीचा खांब उभारून अवतीभोवती झाडांचे म्हणजे आपण तोडलेले लाकडं, फांदी, हलकुंड ते लावून होली उभारतील. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, तर बघूया. राम राम. खड्डा होलीसाठी. आणि
तुझा तुझा पुढे पुढे.
चलो, अब जा रहे हैं अभी. जास्तच झालंय.
चल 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 चल.
ना, आता नाही उचलत. अरे, हा सपोर्टच लागला मी. तर मंडळी, हा पार्ट 1 होता. पार्ट 2 मध्ये तुम्ही नक्की बघा खांब आणण्यासाठी. आणि आता आपण खांब आणायला जातोय आणि ते खांब आणायला जातोय, कशी होली शिवली जाते आणि कशी थांबला ना आणि ही खांब कशा पद्धतीने आणला जातो आणि होली कशी लावली जाते आणि पुढची ते कसं असेल आपली परंपरा, ते आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल संस्कृती वगैरे. आणि तो हा व्हिडिओ पार्ट 1 होता, इथेच व्हिडिओ थांबवतो आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ.